नमस्कार मित्रांनो, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. तुम्हाला आता एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे मी. हे पहा, हे समोर दिसतंय, इथं फांदी घासून फळं काळी पडतात आणि त्यामुळं त्या फळांना मार्केटमध्ये योग्य दर मिळत नाही. तर हे आपण कसं करतोय पहा. या ठिकाणी ही मधली जी फांदी आहे ही पहा, ही ही मधली फांदी त्याला खाली फळ आहे का नाही बघून आपण ते कट करतोय या फांदीमुळं. त्यानंतर या बाजूला हे हेही कट करतोय अशा पद्धतीनं. हे पहा, हे पहा, अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं फळांना वाढण्यासाठी आपण जागा मोकळी केलेली आहे. हेही घासू शकतंय वरच्या बाजूला ही फांदीसुद्धा. हे पहा, अशा पद्धतीनं. फक्त एक अडचण अशी आहे, यांना सूर्यप्रकाश डायरेक्ट येऊ नये याची काळजी घ्यावी लागणार. जमल्यास आपण ह्याच्यावर कवरिंगसुद्धा घालणार आहोत. बघूया पुढं काय होतं ते. तर अशा पद्धतीनं फांदी घासून फळं काळी पडतात, त्याच्यासाठी हे आपल्याला करावं लागणार आहे. हे पहा, इथे खालच्या बाजूला फळ आहे, त्यालाही आपण असं मोकळं करतोय. हे पहा, हे आहे. तर असं प्रत्येक झाड बघून हे आम्ही काम करत आहोत. इथं आहे पहा, या बाजूला इथं वरच्या बाजूला घासतंय. हे घासणारं भाग आपण काढून टाकतोय. हे पहा, हे पहा. आणि या फळासाठी आणि हे करत असताना एक काळजी घ्यावी लागते की फळाच्या देठाला जर धक्का लागला फळाच्या देठाला जर धक्का लागला तर फळ तुटण्याची शक्यता जास्त आहे. आमच्याकडून एक दोन तीन फळं अशी तुटली तर मित्रांनो, शेतकऱ्याला अशी छोटी छोटी कामं करावी लागतात लक्ष देऊन. आणि एवढं करूनही मार्केटमध्ये
बापू ही देऊ काठी.
आपण केलेला खर्च आणि मिळालेला भाव याच्यामध्ये खूप तफावत राहते, पण शेतकऱ्यांना हे करावंच लागतंय.
ठीक आहे. हे पहा, इथं फळ घासा लागलं आहे, काळं पडलं आहे घासून. त्याला आपण या ठिकाणी असं घेऊन हे इकडच्या बाजूला घेतलेलं आहे, या बाजूला, आणि हे आता हे काळं पडलं. हे पहा, हे पहा, वाढ झाल्यानंतर याचा डाग आता असाच राहतो की निघून जातोय बघूया मित्रांनो. ठीक आहे, असे आपल्याला बघून काम करावं लागतं आहे. ठीक आहे, धन्यवाद.